मित्रो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नेहमी व्हिजिट देत चला. तर मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील कराड उत्तर आणि कराड दक्षिण या दोन मतदारसंघामध्ये यावेळेस म्हणजेच आपल्या ज्या 288 मतदारसंघांची निवडणूक झाली होती त्या निवडणुकीमध्ये कराड उत्तर आणि कराड दक्षिण हे दोन्ही मतदारसंघ हे महाविकास आघाडीकडे होते, म्हणजेच काँग्रेसकडे एक होता आणि राष्ट्रवादीकडे एक होता. त्यातला कराड दक्षिण हा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि माजी केंद्रीय राज्यमंत्री आणि माजी खासदार वगैरे या सगळ्यातून ज्यांनी काम पाहिलं होतं आत्तापर्यंत, महाराष्ट्रातलं एक संयमी नेतृत्व किंवा अभ्यासू नेतृत्व असंही म्हटलं जातं त्यांच्याकडं, ते पृथ्वीराज चव्हाण हे यावेळेस कराड दक्षिणमधून कसे काय पराभूत झाले किंवा कराड दक्षिणच्याच बाजूला असलेला बाळासाहेब पाटलांचा म्हणजेच कराड उत्तर हा सुद्धा त्यांचाच काँग्रेसी विचारांचा तिथला गड, परंतु तो सुद्धा कसा ढासळला? कराड दक्षिणमधून पृथ्वीराज बाबा आणि कराड उत्तरमधून बाळासाहेब पाटील कसे काय पराभूत झाले हेच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप माहितीचा आणि खूप अभ्यासपूर्ण हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्हा आत्तापर्यंत हा नेहमीच राष्ट्रवादीचा बालेकिल्ला किंवा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून या ठिकाणी त्याच्याकडे पाहिलं जायचं, परंतु ही पहिलीच निवडणूक अशी असेल की या जिल्ह्यामध्ये एकही महाविकास आघाडीचा आमदार निवडून आलेला नाही. हे खूप सातारा जिल्ह्यासाठी ही खूप आणि खूप एक म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे, कारण जर इथं तुमचा खासदार नाही तर तुमचा आमदार पण येत नाही, हेच या ठिकाणी दाखवून दिलं. याच्यामध्ये कराड दक्षिण, कराड उत्तर, पाटण, मानखटाव, कोरेगाव, वाई, खंडाळा, महाबळेश्वर आणि सातारा असे 8 मतदार आणि फलटण असे 8 मतदारसंघ या मतदारसंघामध्ये येतात आणि याच्यामधला एकाही मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी किंवा काँग्रेस महाविकास आघाडी असा कुठलाही इथं एकही आमदार नाही, हे समजून घेणं गरजेचं आहे. मग असं काय झालं कराड दक्षिणमध्ये जिथं माजी मुख्यमंत्र्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं? तर त्याची पराभवाची कारणं खूप आहेत. पहिलं कारण म्हणजे त्यांच्या विरोधात असलेला उमेदवार तो अत्यंत प्रबळ आणि बऱ्याच दिवसांपासून त्यांचं या एकूणच राजकारणामध्ये काम चालू होतं. बऱ्यापैकी त्यांनी लोकांची सेवा असेल किंवा बाकीच्या काही तिथल्या स्थानिक राजकारण ज्याला म्हटलं जातं त्या राजकारणावरती त्यांनी भर दिला आणि पृथ्वीराज बाबांना गाफील ठेवलं. पृथ्वीराज बाबांना ज्यावेळेस लोकसभेला तिथून जे लीड गेलं होतं ते अत्यंत थोडंसं लीड होतं आणि ते लीड त्यांना कापायला काही टाईम लागणार नव्हता, परंतु तेच 40,000वरती ज्यावेळेस लीड जातं ते 40,000 त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत अतुल भोसले बाबा, त्यांनासुद्धा बाबाच म्हटलं जातं. तर त्यांनी पृथ्वीराज बाबांचा तो पराभव केला. परंतु पराभव हा झाला कसा काय? तर पहिली गोष्ट म्हणजे हिंदुत्ववादी मतं एका बाजूला गेली आणि कराड दक्षिणमध्ये आत्तापर्यंत असलेली त्यांनाच मिळालेले इंटी म्हणजे इंटी इन्कमचे त्यांच्याच पक्षातील लोकांनी त्यांच्याबद्दल असलेली नाराजी असेल किंवा त्यांचीच काही नगरसेवक त्या ठिकाणी सोडून गेलेले असतील किंवा काही ज्या गोष्टी असतील स्थानिक राजकारणावरती असं विचार केला तर पृथ्वीराज चव्हाणांनी सुद्धा खूप चांगलं काम केलेलं आहे. बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी कराड उत्तरमध्ये सॉरी कराड दक्षिणमध्ये केलेल्या आहेत, परंतु ते कुठेतरी बाजूला पडलं आणि त्या सगळ्या कामांवरती कुठेतरी त्यांच्या पडदा पडला. परंतु ज्या वेळेस निकाल लागला त्यावेळेस तो निकाल अभूतपूर्व होता. आता त्यांचं काही विषय असे झालेत की EVMमध्ये घोटाळा केला आहे किंवा अनेक ठिकाणी मशिनींमध्ये फ्रॉड केले, परंतु मशिनींमध्ये फ्रॉड जरी ह्या भानगडी जरी झालेल्या असल्या तरी 40,000च्या मतांनी फरकांनी पराभव झालेला आहे. सो त्याच्यामुळं लोकं फिरली होती, लोकांचं माइंडेड तिथलं फिरलं होतं किंवा तिथला जो माणूस होता, जो मतदार होता, त्याला कुठेतरी असं वाटत होतं की यावेळेस तरी परिवर्तन असायला हवं, अशा काही तिथल्या गोष्टी होत्या. सो त्याच्यामुळं अगोदरच ही अशी गोष्ट झाली होती की कराड दक्षिणमध्ये पृथ्वीराज चव्हाणांचा पराभव हा 100% होतोय. पण कराड उत्तरमध्ये बाळासाहेब पाटलांच्या बाबतीत अशी गोष्ट नव्हती, कारण तिथले जे मनोज घोरपडे म्हणून जे निवडून आलेले आहेत ते त्या ठिकाणी प्रबळ दावेदार होते, परंतु निवडून येण्या इतपत त्यांच्यामध्ये एक इतकं कॅपेबल ते उमेदवार त्या ठिकाणी नव्हते. परंतु हाच विषय जो कराड दक्षिणमध्ये झाला तोच कराड उत्तरमध्ये सुद्धा झाला आणि तीच हिंदुत्ववादी मतं असतील किंवा एक भाजपचं आणि त्या लाडक्या बहिणींनी जे दिलेलं त्यांना गिफ्ट, त्या लाडक्या बहिणीमुळं आणि भाजपच्या या एकूणच आणि त्याच्यामध्ये राष्ट्रवादीच्या मतांची जी भर पडली, जे अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे जे मतदान गेलं ते मतदान पूर्णपणे यांना मिळालं आणि ह्यांना मिळाल्यामुळं हा सगळा खटाटोप झाला. आणि कराड उत्तर आणि कराड दक्षिणमधून काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं जे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावरती लढलेले बाळासाहेब पाटील असतील किंवा हाताच्या पंजाच्या चिन्हावरती लढलेले पृथ्वीराज बाबा चव्हाण असतील, यांना त्या ठिकाणी पराभव स्वीकारावा लागला. पराभव त्यांच्या जरी जिवारी लागलेला असला तरी तो विचार करण्यासारखा पराभव आहे, कारण बऱ्याच जवळजवळ 6 महिन्यात ज्यावेळी लोकसभेची निवडणूक झाली तेव्हापासूनच त्यांना चाहूल लागलेली होती, परंतु तसे जे काही गोष्टी करायला हव्या होत्या त्यांनी त्या गोष्टी करण्यासाठी तो कुठेतरी कमी पडले, म्हणूनच एवढे 40,000 लोकांनी त्यांच्याकडे पाठ फिरवली. सो मित्रांनो, अशीच माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्वक व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनल लागले सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.